मित्रांनो, छत्रपती sambhajinagar एक असं शहर आहे जे कायमच कोणत्या ना कोणत्या कारणावरून चर्चेत असतं. मात्र हे शहर आता चर्चेत आलं आहे ते अपहरणासारख्या घटनेमुळे. होय, छत्रपती sambhajinagar शहरात एक धक्कादायक अशी घटना घडली. शहरातील एक नामवंत Builder Sunil Tupe यांचा मुलगा चैतन्य सुनील तुपे यांचं काल रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास अपहरण करण्यात आले. यामुळे शहरात सध्या दहशतीचं वातावरण पाहायला मिळतंय. आजच्या व्हिडिओतून त्याच संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात नेमकी घटना काय घडली. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. छत्रपती sambhajinagar शहरातील लोक जेवण झाल्यानंतर शतपावली करायला घराच्या बाहेर पडतात. तो sambhajinagarच्या लोकांच्या जीवनाचा नित्य नियमाचा भाग म्हणता येईल. असं शहरातील सिडको एन चार भागातील रहिवासी असलेले sunil tupe आणि त्यांचा सात वर्षाचा मुलगा चैतन्य हा जेवण झाल्यानंतर शतपावली करण्यासाठी घराच्या बाहेर पडले. एरवी परिसरातील खांबांवरील लाईट सुद्धा सुरू असतात, मात्र काल परिसरातील खांबावरील लाईट सुद्धा बंद होते. sunil tupe हे शतपावली करत होते तर चैतन्य हा त्यांच्या मागे सायकल घेऊन फिरत होता. असं असताना sunil tupe हे चैतन्यपासून काही अंतरावर गेले, पण ही गोष्ट सुनील तुपेंनी काही गांभीर्यानं घेतली नाही. मात्र इतक्यात अचानक मागून एक काळ्या रंगाची बलेनो गाडी आली. प्राथमिक माहितीनुसार बलेनो गाडीत चार ते पाच जण होती. त्यांनी सायकल खेळत असलेल्या चैतन्यला जवळ बोलावलं. तो देखील काही विचार न करता त्यांच्या जवळ गेला आणि अचानक गाडीतल्या एकानं चैतन्यला गाडीत ओढलं तर दुसऱ्यानं त्याची सायकल रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला नेऊन टाकली. चैतन्यने वडिलांना आवाज दिला आणि काहीतरी विचित्र घडतंय म्हणून सुनील तुपेंनी गाडीच्या दिशेनं धाव घेतली, पण आरोपींची गाडी त्यावेळी वेगानं उच्च न्यायालयाच्या दिशेनं निघून सुद्धा गेली होती. त्यानंतर sunil tupe हे आरडाओरड करू लागले. तुपेंची आरडाओरड ऐकून परिसरातील नागरिक गोळा झाले. काही नागरिकांनी अपहरणकर्त्याची गाडी ज्या दिशेने गेली त्या दिशेनं शोधाशोध सुद्धा सुरू केली, मात्र कोणताही ठाव ठिकाणा काही लागलेला नाही. त्यानंतर अपहरणाच्या वीस मिनिटातच सुनील तुपेंना एक फोन आला. मुलगा जिवंत हवा असेल तर दोन कोटी दे असं म्हणत अपहरणकर्त्यांनी तुपेंकडे खंडणी मागितली. त्यानंतर sunil tupe हे आपल्या काही नातेवाईकांसोबत आणि मित्रांसोबत पोलीस स्थानकात गेले. पोलिसांना घटनेची संपूर्ण माहिती दिली. त्यांनी दिरंगाई न करता तक्रार तातडीनं नोंदवून घेतली आणि तात्काळ आरोपींच्या शोधात लागले. पोलिसांकडून शहरात जागोजागी नाकेबंदी सुद्धा करण्यात आली. त्याशिवाय जवळपास शंभर पेक्षा जास्त सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज सुद्धा चेक करण्यात आले. तर ज्या नंबरवर सुनील तुपेंना फोन आला होता तो फोन नंबर देखील पोलिसांनी ट्रेस केलाय. तो फोन तुपेंना सिल्लोड जवळून आला असल्याचं दिसून आलंय. सिल्लोड जवळच फोन बंद सुद्धा झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. सध्या पोलिसांकडून वेगवेगळ्या अँगलनं या घटनेचा तपास करण्यात येत आहे. शहरातील एका नामवंत बिल्डरच्या मुलाचं जर अशा पद्धतीनं अपहरण होत असेल तर सामान्य जनतेनं काय करावं असा प्रश्न सध्या उपस्थित झालाय. त्याशिवाय एक महत्त्वाची बाब म्हणजे जी आतापर्यंत कुठल्याही माध्यमांमध्ये दाखवण्यात आलेली नाहीये, ती म्हणजे स्थानिक पातळीवर सुरू असलेल्या चर्चांनुसार बिल्डर सुनील तुपेंनी काही आठवड्यांपूर्वी आठ ते नऊ कोटी रुपयांमध्ये एका जमिनीचा व्यवहार केला होता. या व्यवहारानंतर खंडणीसाठी काही गुंडांचा त्यांना फोन सुद्धा आला होता, पण तुपेंनी खंडणी देण्यास स्पष्ट नकार दिला.
त्यानंतर बरेच दिवस गुंड सुनील तुपेंना खंडणीसाठी त्रास देत होते, त्यांना धमक्या दिल्या जात होत्या. मात्र सुनील तुपेंनी गुंडांच्या या धमक्यांना काही भीक घातली नाही. त्यामुळे शेवटी गुंडांनी तुपेंचा मुलगा चैतन्याचं अपहरण केलंय असं सध्या बोललं जातंय. मात्र या गोष्टीला कोणताही दुजोरा देता काही येणार नाहीये. ही फक्त स्थानिक पातळीवर सुरू असलेली एक चर्चा आहे. असो, तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. या घटनेच्या अपडेट्स आम्ही तुम्हाला वेळोवेळी देतच राहू.